नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आपल्या कोकणातील आता शिगमोत्सव झालेला होता आणि शिगमो झाल्यानंतर जे गावचे काय कार्यक्रम असतात आपले वाडीतले, ते प्रत्येकजण आपापले कार्यक्रम करीत असतात आणि जो देवांचे निवेद असतं. हे बघा, आम्ही आता सड्यावर इलेलो आहोत. त्या मालवीर देवाची पाठीमागे होळी दिसतात तुमका आणि ते तो आज निवेद आहे इकडे. आणि हो भाग मी पूर्ण तुमका दाखवणार आहे इकडे व्हिडिओचा, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. पूजा चाललेली आहे ना, आता नैवेद्य दाखवता साखरेचो. थोड्या टायमाने इकडे आम्ही भात डाळ दाखवणार. बघा, हे मानकरी आहेत आमचे बाणे म्हणून गोड जेवण असता नैवेद्य. हे बघा, आपण इकडे सडो आमचं सड्यावर असा पूर्ण आता गवत बिवत आता सुकलेला पूर्ण असा. पावसातले व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, पूर्ण हिरवळ मी भागू दाखवलेलंच आहे.
आपलो वर्षाचो सारो प्रमाणे हो तुझो आपलो दिलेला तुझ्या पुढे समरत नाही म्हणून तो निवेद घालताव, तो आपलो मान्यता करून की ह्या बाळगोपाळच्या हातून जी काय चुकलेल्या वाकलेला असतात ता भक्षण कर. आणि चारी गोष्टी हैसून मुंबईपर्यंत मुला माणसा गोरा वासराक शेती भातीत पैशा अडक्याक बोलण्या चालण्याक एकाचे एकवीस शहराक सव्वा शेर यश पाडून देणारो राजी कर, तू राजी होर. चारी गोष्टी ह्या तुझ्या आपल्या राणा भेटात आपला बाळगोपाळ रात्रंदिवस आपलं फिरते, त्याच्या आपल्या हातापायाखाली सांभाळ कर, दिलेला फळ आपला मान्यता करून घे.
बघा, हे जेवण आवलो, मेन जेवण आवलो. आता जेवण करून चाललेले आहेत पाकडेचा. नंतर मग नैवेद्य आणून इकडे आम्ही देवासाठी द्यायला देणार आहोत. इकडे नैवेद्य इकडे आणून दाखवणार. मग हे बघा, हे सगळे जेवणासाठी चाललेले आहेत आता पाकडेत व्हाळाचा, कारण हे पाण्याची सोय नसल्यामुळे तिकडे जेवण बनवूचं लागतं आणि इकडे नैवेद्य आणून आम्ही देवाक दाखवतो इकडे. हे बघा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी असं हो कार्यक्रम आपलं कुंभवडे बाणेवाडीत केलं जातं. हे बघा, गावचे सगळे लोक होत. हो बघा, ह्यो आमचो अण्णा आता जेवणा बनवूक चाललेलो व्हाळाचा. या बघा, ही काशी कामं करतात ते बघा, प्रत्येकाकडे सामान असता, हे जेवणाचं सामान आहे ते घेऊन चालले ते बघा. तो आमचो परदीप नाना बघा, हे असे चाललेले तिकडे आणि तिकडे व्हाळात जाऊन तिकडे जेवण बनवणार. हे बघा, केळीची पानं पण घेऊन चाललेलो हा तिकडे, जेव्हा भात उपसून त्याच्यावर ठेवणार. मग हे बघा, तुमका दाखवते मग व्हाळाचा जेवण. हे बघा, आमची मालोबाची होळी केवढी आहे ती बघा. आणि हे आता नैवेद्य आणून दाखवणार मग नंतर.
अजून लोक येऊचे आहेत. आता हे जेवण बनवणारे तेवढे पुढे गेलेले आहेत आणि आता ते पाकडेत चाललेले आहेत व्हाळात म्हणून. बघा कशी तपला घेऊन चाललो तो बघा. हो बघा बैलवाले बघा पाणी आता घेऊन इलेलो बैल. हो बघा हे पाणी पिऊ करते तिकडे व्हाळाचा. हे बघा हे स्वतः मालक आहेत बाणे म्हणून, त्यांचंच बैल आहे हो. आणि एक बैल अजून त्यांना गवलो नाही हा, एकच बैल घेऊन येतात पाणी याका. हे बघा घेऊन जा पाणी दाखवा हो तिकडे पाणी पिऊन दत.
नाही आमची नाही.
आणि हे बघा हे पिशवी पण असता गावी कसे हो, काजू असतात, आंबे असतात, आंबा काय भेटात का घ्यायचा असे कोकणात.
आता पाण्यावरती आणले गोरवांका.
हे बघा कोरंग पाण्यावर आणला ना.
पाण्यावर पाण्यावर होय.
आणि एक बैल खाय गेलो वरती साड्यार हा येत तो येत खाली दाखवूया.
एक बैल वरती हा सड्यावर हा.
हो आता मिरगाक तयार कोण तो कोणात जाता का?
होय.
चला चला आता दाखवा दाखवा पाणी. हा
हा हा.
हे बघा जेवणाची तयारी चालू झालेली आहे जोरात. इकडे बघा हे असे कांदे बिंदे कापतो जो अरविंद आमतो हा बघला. तुम्ही आता कोळी नृत्यामध्ये एका बगलाच असाल, जो आता हे जेवणा करून आमका घालणारा. आणि एक पोस हा रविवारी पोस म्हणून असता, चिकन बिकन असता, हो खाणार आणि मग मुंबईत जाणार. हे बघा आता हो कांद्याचं काम घेतलेलं आहे त्यांना बारीक करून. हे आमचे भावजी हे बघा, हो मोठो हा ठोट माणूस हो बघा, खाली हो टोपी घालून ना तो. हो बघा दाखव जरा तोंड बिन दाखव पारता जरा वर तोंड कर बघूया. तुझं पण डान्स जरा दाखवूया, लय डान्स केलं सकासूर मध्ये. हा यांचा सकासूर होतो तो. हो हो औषधा म्हणतात या जोरात पाटणा कुकारे मारणार हो सकासूर मध्ये. हा बान्यानो सकासूर यांचा भारी उरतो आपल्या वाडीत. हा आणि सकासूर इकडे वाड्यात बसलेले ते बघा. आता जेवणाची वाट बघतात, आता होता जेवण तयार. हे बघा असा खोबरा किसला जाता जेवणासाठी. हो बघा खास मुंबईवर नाही इलेलो हा यो खोबरा किसू का. आणि दुपारी बघा काय आळा करीत तो. काय सूर्या, हे सूर्या दुपारी बघाच काय करीत तो. आता जरा खोबरा बिरा दहा वीस वर्षांनी इलेलो आता, आणि तो आता फुल तयारीचा आणि इलेल्या धंद्याक लावल्याने खोबरा किसू का
मिळत नाही तो सुमाराच्या नाही, आजच मिळालो कसो काय तो.
नाही ना. काय म्हणतो काय?
मुंबईमध्ये भोईसर मध्ये असतो हा दीपक गुरव.
होय हा हा
हे मुंबईवरून आले आहे का जेवण बनवण्यासाठी?
वय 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 काय हा हा ते दाखवते मी त्यांना.
आणि हा हा हे मुंबईवरून आले आहेत.
हे आता आमचे गावकार येतात ममू गावकार म्हणून. हे बघा.
बघा ह्यो आमचो मेन घर नो. खंयचाय कार्य असोन दे ह्यो जेवणाक अगदी प्रत्येकाच्या कार्यात तो असता. लग्न असोन दे, बारशे असोन दे, पाचवी असोन दे, सगळ्या कार्यात तो जेवणा बनवता, मोठी मोठी जेवणा बनवता. आणि आणि इकडे चुली पेटवलेलेच होते बघा.
इकडे चाय होते.
इकडे चाय होता आता. हे बघा ही इथं पेटवलेलं आहे तपेल, गावच्या पद्धतीत जे तपेल म्हणताव हे पूर्वी अशी तपला ठेवली आणि टोप पिली तो. हे बघा ही तपला ठेवलेली आहेत भाताची. आता आदान ठेवलेला
आणला आम्ही आता.
हो तांबे झटाझट पाणी बिणी आणून देवा तिकडे आमका पटकन जेवू नका. तो घरनं बघा वाट बघता. हा तिकडे टोप ठेवला ना आद नका लोकांचा जमत तिकडे वाळाचा. हे बघा असे सगळे बसलेले आहेत, कोण जेवण बनवता. हे बघा हे बघा हे बाने आता बैल घेऊन इल्यानंतर हे बघा हे त्याका परत काम लावला नाही. हे बघा तांबेटे बिंबेटे असे कापणार आता तो धुवून आणला ना. हो बघा टोप टोप भांडी बिंडी घासता बघा तो तो घरी घासणार नाही पण तो हो असं काय चौघाच्या कामाक जो पुढे असता. हो बघा कायम असता नाही बमू, चौघाच्या कामात पुढे असता ना होय ना. अंगाची पिळण करता आणि दुपारी खायत तो बघा मग हे काय दाखवतोय मग मी. होय हे बघा तांबेटे बिंबेटे बारीक करतो त्याचे जेवणाक लागले का बाने बघा.
भारी येत हा इल्या बरोबर ब कामाक लागले.
होय तो काय कटिंगच बघ कामाक म्हणजे लवकर जेवण हो को वा त्याच्यासाठी कामाक लागले होत. पर बैल बिल नेवचोच ना परत.
होय तो.
हो परत त्यांका टाइम हो. तुम्ही आता करा आणि जेवारी मग जावा लवकर बैल घेऊन ऐकलास. होय आणि आणि तो मोठ्या बैला पुढल्या वर्षी पांगुळ बैल करूया नाही शिगम्यात मस्त या गो घोरी बांधू का.
नाही येता. हो का तर बोला. नाही अरे खाली इकडे ते खाली काय.
हे बघा ही चाय आता इकडे कपात भरता आमचो अण्णा बघा. हो चायवर असता कायम यो. हे बघा चायच बघा कशी एकदम सुरसुरीत बनवला नाही ती.
आता होतो या कवसात करा कपात कवसात
हा वत तू वत कप भरीत घे. हे बघा आता या पब्लिकसाठी सगळी चाय देणार आहे बा. हे बघा हे आमचे बाने काम बिम करणार भारी ऐकला. इल्या बघा तांबेटो कापू घेतला नाही. आणि हे जेवणावले आता जेवण तयार करतो तिकडे. हे बघा तपला ठेवलेली तो आदना. थोड्या टायमात तुमका जेवण दाखवणार काय जेवण बनवता तो. हे बघा बटाटे इकडे आता धुवून घेता. हे भाजी आता इकडे बटा भाजीसाठी आता ते बारीक करतो तिकडे. हे बघा ही गावकर मंडळी आहे सगळी आमची. आता बघा भाजीची काय तयारी करतात ती.
बाळा धुव तू चांगलं आहे त्याचं गरगरावून. हा घे तू पाणी भरपूर हा. हे बघा भात आता इकडे तयार झालेला, आता उतरतो तपलानी भात आहे बघा. अशी तपला उतरूची लागतात. आता बघा थोड्या टायमात कसे जेवतील ते. हे बघा डाळ तयार होता इकडे. हे बघा ह्यो इकडे वडे करता, देवाचे निवेद्यासाठी वडे असतात. धर बघूया धर. हे बघा असे निवेद तयार करतात.
अरे एका द्यायची थापू का
हे बघा वडे तयार करतात इकडे देवाच्या निवेद्यासाठी. तो कायम वड्यार असता ऐकलास. हे बघा बघा वडे दाखवते कसे करतात ते.
दादा?
हे बघा इकडे तुमका मी आता व्हाळ दाखवतोय. व्हाळात कसं पाणी असतं बघा. आता कमी झाला पाणी, आता हो पावसाळ्यात फुल व्हा व्हाळ भरून जातं. आणि हे बघा आज निवेद त्याच्यासाठी. हे बघा हे जागरणाचे शिगम्याच्या नाचून बिचून द दमलेलो होतो, आता झोपलो व्यवस्थित. आणि थोड्या टायमात उठातो आता जेव का. हो बघा कसं झोपलो तो बघा, एकदम हवा पण थंडगार आणि वातावरण पण इकडे थंड आहे, त्याच्यामुळे त्याका चांगली झोप इलेली आहे. आणि हे बघा इकडे पोरा पोरगे इकडे खेकडे पकडतात, कुर्ले म्हणतात आपल्या व्हाळातले, इकडे पकडतात. अरे झालास की नाही कुर्ले रे? हे बघा हे असा काम चाललेलं असतं निवेद्याच्या टायमाक. हे बघा अशी दगडी परत ना चिंटू दाखव माका जरा परतून दगड जा, दोघं जण परता रे. हा बघा कसं परतता तो बघा. हा धार धार असली जा.
काय नाही परतून गेले.
हा हात घातला ना, बघूया दाखव बघूया. हा शाबास, दाखव दाखव बघूया, हातीत दाखव बघूया. हे बघ असे बारके बारके असतात खेकडे, हे व्हाळातले बारके कुर्ले. हे बघ याचा रसो मस्त होता एकदम. हो धरणार भारी ऐकलास. हे बघा ह्यो आमचो चिंटू, चिंटून बघा कशी दगड परतला ना ती. आणि बघा अशी बारकीशी कुर्ले असतात, लहान लहान कुर्ले असतात. आता तुमका दाखवतोय इकडे काय पराक्रम चाललो होता. असे दांडके बिंडके घेऊन इकडे चाललेला आहे तो पराक्रम. हे बघा व्हाळातले बारके बारके कुर्ले. हे बघा हे बघा त्यांना पिशवी भरला ना त्या मुंबईवाल्यानं. आज वाटतं पोरांका पार्टी अशी वाटता चिकनची. मग आज मुंबईवाल्या काही जातास की आहे रे कुर्ले? होय रे, बघूया, दाखवा बघूया मुंबईला अंका बघूया. हो बघा मुंबईला आणि आता किती कुर्ले बघा, या पोरांनी जमवून दिला नाही ते.
वरती येतो तू.
हे बघा वरती येतात कुर्ले, हे बघा मोठे पण कुर्ले आहेत रे, वाळूर येत सगळे. हे बघा असे कुर्ले पण धरला नाही. हे बघा असं काम चाललेला पोरांचं. ही ही फक्त कोकणातच मज्जा असता. हे बघा तुम्ही शिगम्याक जर इला असता असे कुर्ले बिर्ले भेटतील तुमका खाऊ का. हे बघा शिगमो झाल्यावर बघा केवढी दगड परततात ते बघा. पोरांची भीड भारी आहे. अरे होय होय, दाखव कुर्ली बघूया. हे बघा कुर्ली.
चल परत परत कशी आ बघ.
पोरगे आता जेवणाची वाट बघतात, तिकडे कुर्ले बिर्ले धरतात वाळातात. आणि आता तुमका दाखवणार इकडे मी जेवण कसं आता. हे बघा असं व्हाळ आहे इकडे. हो बघा कसं आता कुर्ली धरतो तो बघा.
धर धर धर.
उचल उचल नको.
अरे शाबास, वर दाखव. हा.
हे बघा काय चाललं आता, तुझे कुर्ले ते कुर्ले काढतात. हे बघा पान काढते तिला.
ये पाण्यातल्या बाजू राहा, पाण्यातल्या बाजू राहा.
हे बघा
दोन दोन कुर्ले.
अजून अजून एक असं.
बघा कसे दोन.
थांब थांब. हे बघा लोणचं आता तयार करतो तिकडे, आंबे कापतो ते बघा. काय घाय करता तो बघा कोयतेवर. आता हे लोणचा दुपारी तुमका दाखवते बघा लोणचा, कैरीचं लोणचं. हे बघा हो टेस्ट पण बघता खाऊ ना, आंबट की तिखट आता. <laughs> अजून मसाले टाकूचे त्याच्यात. आता कटिंग करतात.
हे बघा आता तिखट टाकता आणि तयार करता लोणचा, एकदम स्पेशल लोणचा. हे बघा कैरीचं लोणचं तयार होता.
बघणाऱ्यांच्या तोंडाला पाणी सुटायला पाहिजे.
हा नाही तर काय व्यवस्थित स्पेशल बनवा. हा कोकणी लोणचा. हे बघा
पन्नास रुपये डब्बा.
तयार होता. अजून फकी मार होय तो तिखट हो गोवा चांगला. हा तिखट लोणचा
हे तिखट होईल म्हणून
तिलो इकडे लोणच्या का. हा ह्या बघा म्हणजे तयार करूच्या पूर्वी हे बघा खाऊक लागलं. हा
नाही पण बरोबर.
हे बघा काय तयारी चालली आहे बघा इकडे. आता घमेलाचा भात आता भरून ठेवतात. आता थोड्या टायमात जेवण वाढणार इकडे. हे बघा ही तयारी चाललेली आहे.
हे असं असंच काय कच्चे कच्चे.
हे बघा आता देवाचं नैवेद्य इकडे झालेलो आणि आता इकडे माणसांसाठी इकडे जेवण वाढतं तिकडे. हे बघा हे सगळे मंडळी इकडे आपल्या व्हाळात इलेली इकडे जेवणासाठी. हे बघा जेवण करतात. आता ज्या इकडे तुमका दाखवते कसे जेवतात ते. हे जेवण चालू झालेला. हे बघा कसं आहे जंगलात आता जेवण जेवतात, आता तुमका दाखवते मी इकडे. हे बघा असे बसलेत एकदम.
बघा काय जेवतात बघा, ह्याच्यात पत्रावळे भातच बघा किती तो. हा काय खाना आता बघा. आणि हे बघा, ह्या तुम्ही कोकणात इलास तरच असे जेवू शकता. ऐकलं, हे हो आमचं गावचं डायनिंग टेबल आहे जमिनीवरलो, कसे पोरगे जेवतात ते बघा इकडे. हे बघा, अरे डाळ येता रे. हे बघ वाडाप चालूच आहे, भात वाढलेलो आहे, भाजी वाढलेली आहे. आणि आता डा डाळ वाढूसाठी इलेलोच आहो बघा इकडे. हे बघा, हे बघा अशी डाळ बीळ वाढतं तिकडे. ए रूपक, अरे जेव तू जेव. हो आमचो रूपक हा, ह्यो तो कुर्ले धरणारो भारी माणूस आहे हो बघा. आता जेवता आता भुकेले ते पोरगे कुर्ले बिरले धरूनच. हे बघा असा जेवण चालतं आपल्या व्हाळाचा.
संग्राम किती
चिंटू जेव तू, दाखवते मी तुका बरोबर, तू भात दाखवते बघा.
तुका काय बटाटो?
हा त्याका बटाटो घाल, बटाटो.
हा तुका वाढू रे. अरे टाकूची नाही रे, टाकूची नाही अजिबात.
टाकता बघ. टाकता टाकल्यावर ना.
हा कितपत जेवण कितपत झाला हे बघा, सांगतात आता जेवण मस्तपैकी झालेला.
सुरसुरीत एकदम जबरदस्त.
हे बघा झालं जेवण तू.
हा, हॉटेलचा लोणचा काय करतोस तर त्याचे भारी भाजीची पण गरज नाही आता लोणचा.
हा काय म्हणतो काय? होय हे बघा जेवण बघा काय चाललं आता.
मग एकदम सुरसुरीत.
जेवण एकदम एकदम सुरसुरीत जेवण बनवलेला. हे बघा आमचे मुंबईवाले इकडे जेवतात मस्तपैकी. हे बघा ह्यो आनंद फक्त कोकणातच हा.
हा
हा ह्यो असं शहरात भेटू शकत नाही. हो आमचं डायनिंग टेबल.
हो
हा या डायनिंग टेबल जे वर जी मज्जा येते ना जेव का हे काही येत नाही येणार तुमका.
नाही खय
हो तांबे जरा वर बघा, हे आमचे पाणीवाले इलेत आता जेवतात मस्तपैकी. काय जेवण कितपत झाला तांब्यानू? हा बरा ना, जेवा तुम्ही भरपूर. अरे जरा टोपी तुझी वर कर रे, दिसत नाही तू. अच्छा हे गावकार जेवतच जातात बघा काय चालला जेवण आता. पसंत ना काय तो? हो बघा. हा हा.
हैराण झालो लोणचा करू ना.
भाजी एवढीच भाजी आता. आपण भाजी.
जेवण झाल्यानंतर अशी भांडी बिंडी घासूची लागतात ही बघा. बघा बापिये पण कमी नाहीत हो घासू का, काय बायकात घासीत नाही बघा. हो कसं तपील घासता तो बघा गोल गोल करून. हा बघा आता काम चाललेलं आहे बघा यांचं. तो कसं टोपार आडवा तो बघा, ऐकलास? हा तो अण्णा दाखवते काय करता तो. हे बघा, हो बघा, ह्यो चमचा बिमचा धुवणार भारी बघा कसं धुवता तो. असं आहे बघा, जेवल्यावर अशी सगळी भांडी बिंडी धुवतात. आणि आता थोड्या टायमात आम्ही आता घरी जाणार, तो दाखवणार भात तुमका. हो बघा, ह्यो आता भात उरलेला, हो आता घरी घेऊन चाललो घमेलातनं. हो बघा, त्या बघा, हे असा घमेल भरला ना आणि आता तो घरी घेऊन जाणार. ते सगळे आता जेवण बिवून आता हे बघा मस्तपैकी आराम करतात तिकडे. हे बघा आता जेवण आता घरी चालले आहेत.
आमच्या पुढं चाललो हा.
हे बघा आता जेवण चाललेले आहेत घरी. हे बघा पाणी बिणी घेऊन चालले आहेत व्हाळातलं पाणी. हा हे बघा, हे बघा ह्या घरी पाणी नेणार व्हाळातलं पाणी पिण्यासाठी. एकदम टेस्टी पाणी असतात, त्याच्यासाठी घरी घेऊन चाललेले आहेत पाणी पिऊ का. हे बघा घमेल्यातनं पण बाटले आहेत पाणी याची. ही तपला बघा, दोन तपला भात लागलो. हां हे बघा मंडळी, हो जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.